शुक्रवार 22 मार्च 2024. योहानलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांनी त्याला दगडमार करावयास पुन्हा दगड उचलले. येशू त्यांना म्हणाला, मी पित्याकडची पुष्कळशी चांगली कृत्ये तुम्हाला दाखवली आहेत. त्यातून कोणत्या कृत्यामुळे तुम्ही मला दगडमार करता? यहुद्यांनी त्याला उत्तर दिले, चांगल्या कृत्यासाठी आम्ही तुम्हाला दगडमार करत नाही, तर दुर्भाषणासाठी, कारण तुम्ही मानव असून स्वतःला देव म्हणता. येशूने त्याला म्हटले, तुम्ही देव आहात असे मी म्हणालो, हे तुमच्या शास्त्रात लिहिले नाही काय? ज्यांना देवाचे वचन प्राप्त झाले त्यांना जर त्याने देव म्हटले, तर ज्याला पित्याने पवित्र कार्यास्तव नेमून जगात पाठवले त्या मला मी देवाचा पुत्र आहे असे म्हटल्यावरून तुम्ही दुर्भाषण करत असे तुम्ही म्हणता काय? मी आपल्या पित्याची कृत्ये करीत नसल्यास माझ्यावर विश्वास ठेवू नका, परंतु जर मी ती करतो तर माझ्यावर विश्वास न ठेवला तरी त्या कृत्यावर विश्वास ठेवा, अशासाठी की माझ्यामध्ये पिता व पित्यामध्ये मी आहे, हे तुम्ही ओळखून समजून घ्यावे. ते त्याला पुन्हा धरावयास पाहू लागले, परंतु तो त्याच्या हाती न लागता निघून गेला. मग तो पुन्हा यार्देनच्या पलीकडे योहान पहिल्याने बाप्तिस्मा करीत असे त्या ठिकाणी गेला व तेथे राहिला. तेव्हा त्याच्याकडे पुष्कळ लोक आले. ते म्हणाले, योहानने काही चिन्हे केली नाही खरे, तरी योहानने यांच्याविषयी जे काही सांगितले ते सर्व खरे आहे. तेथे पुष्कळ लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्त आणि त्याला विरोध करणाऱ्यामध्ये झालेल्या संघर्षाचा आणखीन एक वृत्तांत आजच्या शुभवर्तमानात आपण वाचतो. ज्यांची अंतःकरणे कठोर आहेत त्यांनी प्रभू येशूचे ऐकण्यास नकार दिला. यिर्मया संदेष्टाच्या बाबतीत असेच घडले, परंतु देव नेहमी त्याच्या विश्वासू लोकांच्या पाठीशी उभा राहिला आहे.
जरी त्यांना दुःख सहन करावे लागले तरी शेवटी जे देवाशी विश्वासू राहतात ते प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर विजय मिळवितील. यिर्मया अनेक संकटांना सामोरे जातो तरीही त्याने ते सर्व सहन केले आणि स्वतःला व त्याच्या कार्याला देवाच्या हातात सोपविले. यिर्मयाने अनेक संदेष्ट्याप्रमाणेच कटुता व त्रास सहन केला व आपल्या विश्वासाने आणि समर्पित जीवनाद्वारे देवाच्या संदेशवहनाचे कार्य प्रभावीपणे केले. यहुदातील यहुदी लोकांनी निग्रह हट्टीपणामुळे प्रभूला सतत विरोध केला, कारण ते स्वतःला इतरांपेक्षा नीतिमान समजत होते. तरीसुद्धा प्रभूने सत्य बोलणे चालू ठेवले आणि त्याला आलेल्या विरोधामुळे तो खचला नाही. आजच्या वचनाद्वारे आपल्याला प्रभूच्या दुःख सहन, मरण व पुनरुत्थाना आजच्या वचनाद्वारे आपल्याला प्रभूच्या दुःखसहन, मरण व पुनरुत्थान रहस्याच्या तयारीसाठी प्रवृत्त करून विश्वासाच्या प्रवासाच्या मार्गावर चालवण्यासाठी आपण सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न करूया.